हॅलो फ्रेंड्स, कसे आहात सगळे? savita's kitchenमध्ये तुमचं मनापासून खूप खूप स्वागत. तर आजपासून आपण वाळवण रेसिपींना सुरुवात करतोय. त्यातली पहिली रेसिपी म्हणजे सालपापड्या. वाफेवरच शिजवल्या जाणाऱ्या सालपापड्या बनवणार आहोत. व्हिडिओला सुरुवात करण्याआधी व्हिडिओच्या खाली जे सबस्क्राईब बटन आहे तिथे क्लिक करा आणि त्यासमोरील बेल आयकॉनही प्रेस करा, म्हणजे मी अपलोड केलेल्या प्रत्येक रेसिपी सर्वात आधी तुमच्या मोबाईलवर येतील. सालपापडी बनवण्यासाठी तांदूळ भिजवून घ्यावे लागतात. त्यासाठी जर सकाळी तुम्ही तांदूळ भिजत घातले तर संध्याकाळी तुम्ही ते पाणी चेंज करायचं, दुसरं पाणी घालायचं, स्वच्छ पुन्हा एकदा धुवून घ्यायचे आणि दुसरं पाणी ओतायचं. परत दुसऱ्या दिवशी सकाळी परत ते पाणी काढायचं, दुसरं पाणी घालून स्वच्छ धुवून घ्यायचे आणि पुन्हा एकदा पाणी घालून भिजत ठेवायचं. अशा पद्धतीने तुम्ही पाणी चेंज करत 2 ते 3 दिवस हे तांदूळ भिजवून घ्यायचे आहेत. तांदूळ 2 ते 3 दिवस भिजल्यानंतर ते बाजूला काढून घ्यायचे आणि आपण हे मिक्सरमध्ये आता बारीक करून घेणार आहोत. तर जास्त पाणी घालायचं नाही बारीक करताना, थोडंसंच पाणी घालायचं. आपण डोशाला वगैरे जसं बॅटर बनवतो तसं दाटसर घट्ट असंच बॅटर बनवायचं, जास्त पातळ बनवायचं नाही, नाहीतर मग सालपापड्या चिकटल्या जातात. तर बघू शकताय खूप बारीक असं वाटायचं आहे, जास्त रवाळ पण वाटायचं नाही. आणि अशा पद्धतीने मी एक भांडं भरून इथे वाटून घेतलेलं आहे. 1 किलोच्या सालपापड्या बनवते. तर आता या पिठामध्ये 1 चमचा जिरे आणि 1 चमचा तीळ टाकलेत आणि थोडासा म्हणजे 1 छोटा चमचा आपण पापडखार टाकणार आहोत. त्यानंतर या पिठामध्ये चवीनुसार मीठ घालायचे, पण मीठ घातलेली क्लिप कुठे गेली समजलं नाही, पण 1 चमचा मीठ घातले आणि मीठ घातल्यानंतर मिक्स करून घ्यायचं. गॅसवर एका पातेल्यामध्ये पाणी तापत ठेवले, अर्धे पातेलं पाणी ठेवले, त्यामध्ये शेंगा उकडत घातलेत. जेव्हा पाणी उकळत असतं तेव्हा त्याचा उपयोग झालाच पाहिजे काहीतरी, म्हणून शेंगा उकडल्या जातील त्याच्यामध्ये. आता एका ताटामध्ये थोडंसं तेल लावून घ्यायचं आणि त्याच्यामध्ये 1 चमचा बॅटर घालायचं आणि अशा पद्धतीने ताट फिरवत फिरवत ते बॅटर आपल्याला पसरवून घ्यायचं आहे. आणि जे आपण पाणी तापत ठेवलं होतं त्या पाण्यावर हे ताट ठेवायचं. 2 सेकंद झाले की लगेच पलटी मारून ठेवायचं. ताट पलटवून ठेवल्यानंतर जास्त वेळ ठेवायचं नाही, लगेचच काढून घ्यायचं. 1 मिनिटाच्या आतमध्येच शिजली जाते, त्यामुळे लगेचच काढून घ्यायची, नाहीतर मग अति शिजली जाते आणि मग ती पाण्यामध्ये पडते. त्यामुळे 1 मिनिटाच्या आतच ती आपल्याला काढून घ्यायची. त्यानंतर परातीमध्ये थंड पाणी घ्यायचं आणि थंड पाण्यामध्ये हे ताट आपण ठेवायचं आणि लगेचच मग ते बाजूला घ्यायचं आणि सुईच्या साहाय्याने किंवा चमच्याच्या साहाय्याने कडा मोकळ्या करून घ्यायच्या आणि अशा पद्धतीने सालपापडी काढून घ्यायची आणि एका कागदावरही आपण ठेवून घेणार आहोत. तर इथे आमच्या सगळ्या सालपापड्या करून झालेत. तर जर तुमच्याकडे ऊन असेल तर उन्हामध्ये तुम्ही अशा पद्धतीने सालपापड्या सुकवून घेऊ शकताय. जर ऊन नसेल तर तुम्ही फॅनखालीसुद्धा सुकवू शकताय. तर अशा पद्धतीने सगळ्या सालपापड्या आम्ही बनवून घेतलेत. अर्ध्या तासानंतर आपल्याला ह्या सालपापड्या पलटवून घ्यायच्या आहेत, म्हणजे लगेचच त्या सुकल्या जातील. तर खालची बाजू वर घ्यायची तर अशा पद्धतीने सगळ्या सालपापड्या मी परतवून घेते. 1 किलोच्या प्रमाणामध्ये तुम्ही बघितलं तर भरपूर सालपापड्या झालेल्या आहेत इथे. इथे आम्ही आकाराने जरा मोठ्याच केल्यात सालपापड्या. जर तुम्हाला छोट्या करायच्या असतील तर तुम्ही छोट्यासुद्धा बनवू शकताय. ह्या सालपापड्या आम्ही उन्हामध्येच सुकवल्यात, त्यामुळे एका दिवसामध्येच सुकलेत. जर तुम्ही ह्या सालपापड्या सावलीमध्ये किंवा फॅनखाली जर सुकवत असाल तर 2 दिवस लागतील सुकायला, तर एका दिवसामध्येच सुकलेत. तर बघू शकताय खूप छान झालेत. आणि आता आपण तळून बघूया. तर गॅसवर मी तेल गरम करण्यासाठी ठेवले. तेल कडकडीत गरम करून घ्यायचं. सालपापडी तेलामध्ये टाकल्यावर तुम्ही बघू शकता किती प्रमाणात ती फुलते, एकदम चौपट पद्धतीने फुलते ती. ही सालपापडी तळण्यासाठी कढईसुद्धा पुरत नाही आहे, इतकी सालपापडी फुलली आहे. तर इथे मी सगळ्या सालपापड्या तळून घेते आणि तळून झाल्यानंतर तुम्ही लास्टला आता बघू शकताय एक परात भरली आहे, इतके झालेत सालपापडी. एकदम कुरकुरीत होतात ह्या सालपापड्या, खायलासुद्धा खूप मस्त अशा लागतात. तर ह्या सालपापड्या तुम्हीसुद्धा घरी नक्की ट्राय करून बघा, खूप छान होतात. ह्या सालपापड्या खूपच खुसखुशीत आणि कुरकुरीत अशा होतात. तर ह्या सालपापड्या मी रेशनच्या तांदळापासून बनवलेत, तुम्ही कोणत्याही तांदळापासून बनवू शकताय. तांदूळ तुम्ही कोणता पण घेऊ शकताय, पण तो 2 ते 3 दिवस भिजवूनच घ्या. तर ह्या आजच्या वाफेवरच शिजणाऱ्या सालपापड्या तुम्हाला कशा वाटल्या ते कमेंट करून मला नक्की सांगा. आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत, नवीन वाळवण रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त रहा. बाय.